आणि रशी दिसते ना डोलीवर, हे हलका आहे, उचलायला लागते डोल. वरची इटी आणि खालची इटी. आणि बघू शकता बघा दगडा बांधायला लागतात खाली लांबके. आणि मंडळी बघू शकता अशी का अशा सरळ करायला लागतात. सोड
ए ते बेंडला कातला बेंड मार जरा.
हिला बांधा. घ्या. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी तुम्ही माझा हा रूप बघून बोलत असाल की हा कुठे चालला आहे. तर मंडळी मी आहे ना दर्यावर चाललो आहे, आम्ही लावले डोल. तर मी आहे ना हे ड्रम न्यायला आलो आहे, म्हणजे जे डोलीला बुच लावतात ना ते न्यायला आलो आहे. आणि डोल लावून झाले पूर्ण, तुम्हाला दाखवेल मी. आणि रात्री मस्त डोलीची पालवणी होईल, डोलीला काय काय मावरा भेटेल ना तो तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडले तर असेल तर लाईक करा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर पहिला आपला चॅनल सबस्क्राईब करून टाका. मी आहे ना स्कूटीवर आहे ना ड्रम घेऊन जाणार आहे. आणि दर्यावर गेलो ना तुम्हाला दाखवायला जमणार नाही, कारण का कालोख असेल. बॅटरीच्या उजेडावर जेवढा दाखवता येईल तेवढा मी दाखवेल. दर्यावर पोचलो जस्ट. बघा दोन ड्रम आहेत आणि हा बघताय इकडे पाणी आता ओटलं आहे पूर्ण. आता पूर्ण प्रोसेस आहे ना तुम्हाला दाखवता येते की नाही बघेल मी, व्हिडिओ शूट तर पूर्ण करेल. आणि मंडळी बघू शकता बघा मुंडा बांधला इकडं. आणि इकडं आहे ना एक शीख ठोकू या रेतीवर. हा बघा इकडं घन दिसतंय, घन दिसतंय इकडं. आणि या शिगा दिसत आहेत, या मुंड्याला ठोकायच्या आहेत. आणि डोल लावले बघा. आणि रशी दिसते ना डोलीवर, हे हलका आहे, उचलायला लागते डोल. हे बघा पूर्ण डोल दिसेल.
पहिले तर काय
आणि यो एक ड्रम लावणार आहे आणि हा एक ड्रम आहे. आणि इकडे बघा डोल आहे ना पूर्ण बांधून घेतलेले आहे. ही वरची इटी आणि खालची इटी बांधलेली आहे. आणि वरची आणि खालची इटी बघा तुम्हाला दिसते कशी. आणि मधला हलका बांधला इकडे, अशी डोल लावतात आमच्या इकडं. हे बघा वरची इटी आणि खालची इटी. आणि खालच्या इटीला मोठी मोठी दगडं लावतात. हे बघा दगडं दिसतात तुम्हाला, एवढी मोठी तरी दगडं लावतात.
तो पण सोड, तो पण सोड, हा तो पण घे. जा बांधा दोन्ही का दोन दोन साईड.
तो सुट नाही का
का नाही गाठ स्वतः
आणि मंडळी खाली आहे ना, खालच्या इथे दगड बांधतो कारण का वरती नको उचलायला म्हणून. दगड बघ इकडे होते ना दगडा, बघू शकताय बघा दगडा बांधायला लागतात खाली. किती मिनिटं झालं तेव्हा?
त्या दोन आपल्या झाल्या.
अशी ठेवलीस तर बघ, अशी नको ठेव, खाल्ला जात नाही तर.
हा नाही ती आडवी पडेल, राहणार ना तशी. दे. हो या झाकण्याला पिशवी का घेते माहित आहे? कारण का झाकण बसत नाही, लिकेज होते, यामध्ये पाणी जाते. झाला लिकेज तर झाला आहे ना तेव्हा. दे इकडं ये बॅटरी घेऊन ये. आणि मंडळी बघू शकताय बघा इथे ना बॉटल बांधलंय हे हलका उचलायला लांब के. आणि मंडळी बघू शकता अशी का अशा सरळ करायला लागतात. सोड दे पाय, सोड दे पाय. आणि मंडळी बघू शकताय बघा अशा शिगा सरळ करायला लागतात. अजून एक शिगा आहे, कुठे आहे ती? देव तिथं पाय दे. थांब थांब, सरळ पाय. हां सोड. आणि मंडळी बघू शकते हे बघा हे पण शिक कशी सरळ केलंय. चल
ठीक आहे, धरू का? धरू.
खाली दे, खाली दे, खाली दे, खाली दे, इथं नको करू,
तुझ्यावर विश्वास आहे, तुझ्यावर विश्वास आहे हो.
एवढी ठेव, सरळ नको करू, वाईच बस, वाईच वरती कर.
आणि तो युट्यूबर आमचा दमलाय, नवीन आपण आता युट्यूबर. इकडं
हे भाऊ पकड.
तिला फटका नाही बसवायचा.
नाही, इकडं आलाय जादू.
ती बारकी कुठं आहे?
तिला फटका नाही. बारकी हाय, सपोर्टला मारू.
नाही.
दे बारकी दे, हिला सपोर्टला मारू. कुठे आहे ती?
ए, ते बेंडला कातला बेंड मार जरा.
हिला बांधा.
चल बघ, चल.
हा शपथ.
कुठल्या दिवशी खरं बोलतोस तू?
चिंबोरा सुरू काय बारका हा?
बारका सोड.
घ्या.